आलेलो आहोत सौताड्याला आणि सौताड्याचा धबधबा नजारा खूपच आज पाहण्यासारखा आहे. आणि चला, तुम्हाला मी पण दाखवतो. तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असं काय आम्ही म्हणत नाही. तुम्हाला बघू वाटलं बघा, फक्त बघा. लाईक नाही केलं तरी चालतंय, पण एक वेळेस नजारा तुम्ही अवश्य बघा. आणि आज विशाल एडिटिंग करत आहे आणि मी तुम्हाला नजारा दाखवणार आहे. चला तर मंडळी, दोस्तासंग फिरायला आलेलो आहे. बंद कर. हा, कर, बंद कर आता डबल. यावेळी भूकंप काय असेल का पहिलं, जमीन इकडली इकडे झाली.
मी तीच म्हणतोय, इथं हे कसं केलं असं?
आणि आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या टप्प्यावर. तो मागाशी आता बघितलेला पहिला टप्पा होता. आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या टप्प्यावर. आणि दुसऱ्या टप्प्यावरून हे जे पाणी तुम्हाला बघायला भेटतंय, आता हे पाणी खालून बघितलं तर धबधब्याच्या स्वरूपात दिसेल. आता वरून बघितलं तर आपण त्या पाण्याला कव्हर करून चाललेलो आहोत. आणि इथून बघा, इथून पलीकडे जाण्यासाठी वाट केलेली आहे. पहिली इथं वाट नव्हती. हे आमच्या मराठवाड्यातला कोकण आहे. जे लोक कोकणात फिरायला जातात, हे आमच्यासाठी आम्हाला कोकण आहे. असा खूप छान नजारा आहे. तुम्ही आज बघू घ्या, बघू शकता.
अलीकडे.
नाही का काहीतरी म्हणजे त्याला आमच्या भारतात गेलं कोण काय तरी औषध हो. धबधबा कुठं? आणि हे बघा, इथं पहिला पूल नव्हता. इथून डायरेक्ट पलीकडे जाण्यासाठी वाट होती. आता ही बघा, हे पाणी समजा खाली पाहायला बघा भेटेल. पाणी असंच इथून इकडून इथून पलीकडे वाट लागलेलं आहे. आणि इकडे खाली असं धबधब्यात जात आहे.
अरे मोठ्याने.
आणि धबधबा असा असा अतिसुंदर नजारा आहे. तुम्हाला खालून पाहण्यासाठी, खालून जर बघितलं तर तुम्ही म्हणता, वाव, वंडरफुल is इलाका is back, काय म्हणतात की तसं आहे. हे बघा, हे डोंगर कसा दिसतोय तुम्हाला. डोंगर एक नंबर कोरलेला दिसतोय तुम्हाला. आणि हे डोंगर पुरातन, इथं खाली राम लक्ष्मण आणि सीतेचं मंदिर आहे. आणि एक एक असा प्रेझेंट इलाका आहे की एकच नंबर. चला, आता तुम्हाला आणखीन आम्ही थोडं पुढे गेल्याच्या नंतर आणखीन पुढे दाखवतो.
खाली जायचं बघ मंदिराकडे आपल्याला आता. इथून कसं जायचं? खाली जायचं का तिकडे? होय, होय.
ये ही नजारा तुम्ही पाहू शकता आणि ह्या नजाऱ्यात एकदम अति अति असं सुंदर सुंदर ठिकाण आहे. या चला पुढं, चाल पुढे. हे बघा, इथं पाणी कसं उपाळलेलं दिसतंय. हे हे बघा, इथं इथून इथून तुम्हाला खालून पाणी उपाळल्यासारखं दिसणार आहे. ते पलीकडून इथून पाणी गुप्त होते आणि इकडून खाली उकळत आहे. हे बघा, आणखीन या पुढे पुढे.
मोठ्याने बोल म्हणतोय तर जमाने बोलतोय.
सर, तुम्ही हा नजारा वरून पाहू शकताय. वरून पहा आणि नंतर तुम्हाला आम्ही खालून पण दाखवणार आहोत, पण आता सध्या तुम्ही वरून पहा. शिव नजारा पहा. ही बघा, इथून माणसं कसं दिसतं डोळ्याला, असं गरगर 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 वाटल्यासारखं वाटतंय. इथून ही धबधब्याचं पाणी पडतंय आणि तिकडे एक धबधबा दिसतोय तो पहा. आणि ते रामेश्वराचं मंदिर आहे, तिथं राम सीता आणि लक्ष्मण आलेले आहे. तिथं काहीतरी ते आहे, म्हणजे पुरातन विभागातलं काय, म्हणजे आपल्याला काय सांगता येणार नाही. पण एक नंबर असा नाईस वंडरफुल असा इलाका आहे हा बघण्यासारखा. नक्कीच एक वेळेस तुम्ही सौताड्याला भेट द्या. ही बघा, ही बघा, हे डोंगर, झाडी, धबधबा. ही बघा, तिथून एक वाट आहे पलीकडून, पलीकडून ती वाट दिसते बघा, ती माणसं उतरते तिथून एक वाट आहे आणि इकडून एक वाट आहे. हे असंच ही मंदिर आहे. तर चला आता तुम्हाला आम्ही मंदिर दाखवतो.
ते तिकडून जायचं ते दोन्ही बोळीच्या मधून, पण आपण शहाणपण आहे.
हो, हे खरं आपण रॉंग.
आपण wrong शिरलो.
हो, कंपाऊंड केलं की. येतच काढलं काय?
तर ही खाली सौताड्याच्या मंदिरावर, रामेश्वराच्या मंदिरावर जाण्यासाठीचा हा रस्ता आहे, दुसरा मार्ग आहे. जुना प्राचीनकालीन मार्ग हा पलीकडल्या बाजूचा आहे, पण आता आम्ही सध्याला तुम्हाला नवीन मार्गाने नेतोय, कारण हे वयस्कर माणसाला उतरण्यासाठी हा सोपा मार्ग आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मार्ग हा. हे बघा, हे धबधबा कसा छान दिसतोय. निसर्गरम्य वातावरण आहे मराठवाड्याचं, आमचं कोकण आहे.
भारी वाटतं इकडून असं, म्हणजे उतरण्यासाठी सोपं वाटतंय आणि इथून जरा म्हणजे फास्ट उतरता येते. परंतु तुम्हाला थोड्या उशिराने आम्ही वरी चढतानाचा मार्ग जो आहे तो दाखवणार आहोत. तर ती जामखेड शहर दिसत आहे बघा इथून तुम्हाला जवळ बघण्यासाठी जर बघायचं असेल तर ते मला वाटतं कदाचित जामखेड शहर असेल ते. तर खूप खूप असा सुंदर असा हा नजारा आहे. चला.
ते दोन मित्र आहे. किती लांब आहे अजून?
मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत, खाल्ल्या टोकाला पोचत पोचत आलेलो आहोत. तर आता मंदिर काय अवघड क्षणावर आहे, धबधबा पण पाहण्यासाठी आहे. आमचा प्रवास जरा एकाल्या मार्गे आलो, त्याच्यामुळे आम्हाला उतरण्यासाठी सोपा मार्ग गेला. इकडून गर्दी कमी आहे. तर बघा आता आपण मंदिराच्या जवळ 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 पोहोचलेलो आहोत आणि आता आपल्याला मंदिर दिसायला लागलेलं आहे. आणि आता आपण अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करणार आहोत. आणि आता बघा कसं भारी वाटायला लागलं, इथून मंदिर दिसते बघा, काय डोंगर, काय झाडी, काय एक नंबर प्रशस्त, छान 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 असं एकदम अति सुंदर असं वाटायला लागलेलं आहे. जसं का उगं तुम्हाला सांगतो आम्ही काय म्हणजे गुहेतून बाहेर निघाल्यासारखं वाटायला लागलेलं आहे. बघा ही पाठीमागलची वाट, पाठीमागलची गर्दी आणि ही पायऱ्या आणि ही श्री रामेश्वराचं मंदिर. तर आता आपण पोचलो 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 आणि बघा आता लगेच कसं पोचतो, कसं पोचतो, कसं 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 बघा पोचलो.
या जा जरा बरं.
तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आहे.
प्रसादाला पेढे घेऊन जा.
हो, प्रसाद पेढे घेऊन जा, पुढे दुकान नाही बघा.
काय गर्दी आहे ही, एकच नंबर, उत्कृष्ट गर्दी.
कसा घेता सांगा ना.
तर आता आपण मंदिराच्या मध्ये प्रवेश केलेला आहे. तर ही बघा, ही समजे कोण तुम्ही पाहू शकता, जसं का असं वाटतंय की डोंगर दड्याच्या कड्या कड्या खोऱ्यात मंदिर बसलेलं आहे श्री रामेश्वराचं. आणि बघा, हे समजे कोण डोंगर आहे. जवळपास माझ्या मते कमी जास्त 400-500 फूट खोल आलेलो आहोत आपण. 500 फूट पेक्षा जास्त असेल, पण एक अंदाज आपण 500 फुटापर्यंत खोली धरली याची. तर या खोलीच्या अंतरात हे मंदिर आहे आणि खूप छान असं प्रशस्त असं वातावरण वाटतं. तर हे बघ, एक डोंगर, एक झाडे, काय छान वाटतं, एकदम रहस्यमय असं मंदिर आहे. नक्कीच खरंच तुम्ही एक वेळेस अवश्य मंदिराला भेट द्या. सौताड्याचे श्री रामेश्वर मंदिर, बीडवरून नवगण राजुरी आणि नवगण राजुरीवरून सरळ पुढं आलात की हे मंदिर आहे. ते सौताडा गाव आहे. त्याच्या सौताडा गावापासून काही एक 2 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. दरे खोऱ्यात बसलेलं असं हे मंदिर आहे श्री रामेश्वराचं. बघा.
अहो, व्हिडिओ काढतोय मी.